तर त्या पाच परिव्राजकांची विनंती मान्य केल्यावर तथागत बुद्धांनी आपल्या उपदेशाला सुरुवात केली. उपदेश करण्यापूर्वीच ते सुरुवातीलाच तथागत बुद्ध सांगतात की आपला जो धम्म आहे, आपला जो हा मार्ग आहे, त्याचा ईश्वर आणि आत्म्याशी कसल्याही प्रकारचा संबंध नाही. त्याचप्रमाणे मरणोत्तर जीवनाशी सुद्धा याचा काही एक संबंध नाही. तसेच कर्मकांडाशी सुद्धा आपल्या या धम्माचा काही एक संबंध नाही. तर तथागत बुद्ध म्हणतात, माणूस व माणसाचे माणसाचे असणारे जगातील हे जे नाते आहे हाच बुद्धांच्या धम्माचा केंद्रबिंदू आहे, असं तथागत बुद्ध त्या पाच परिव्राजकांना सांगतात. तर तथागत बुद्ध म्हणतात की हे पहिलं अधिष्ठान आहे. तसंच मनुष्य प्राणी दुःखात, दैन्यात, दारिद्र्यात राहतो हे त्याचं दुसरं तत्व होय. तर जगामध्ये जग हे सर्व दुःखाने भरलेले आहे आणि ते दुःख नष्ट करण्याचा मुख्य हेतू हाच या धम्माचं उद्दिष्ट आहे. तर यापेक्षा धम्म म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, असं तथागत बुद्ध त्या पाच परिव्राजकांना म्हणतात. दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखवणे हेच बुद्धाच्या धम्माचा पाया आहे, असं तथागत म्हणतात. आणि हाच एक धम्माचा पाया होऊ शकतो, यावरच याचं समर्थन अवलंबून आहे. जो धर्म या प्राथमिक गोष्टींचा विचार करत नाही किंवा स्वीकार करत नाही तो धर्मच नव्हे, असं तथागत बुद्ध म्हणतात. आणि मग तथागत बुद्ध त्या पाच परिव्राजकांनाच म्हणतात की खरोखरच हे परिव्राजक हो, हे जग दुःखानं भरलं आहे, या जगामध्ये दुःख आहे आणि या जगातून दुःख हे मुक्त करण्याचा उपाय हाच मुख्य या धम्माचा प्रश्न आहे. परंतु हे ज्या श्रमणांना, ब्राह्मणांना म्हणजेच धर्मोपदेशकांना समजत नाही ते ते श्रमण आणि ब्राह्मण नव्हेतच. कारण याच जन्मी खरोखरच धम्म काय आहे हे जे स्वतःला सर्वश्रेष्ठ समजतात त्यांना हा धम्म काय आहे हे समजतच नाही. आणि मग तथागतांचं बोलून झाल्यावरती ते पाच परिव्राजक म्हणतात की दुःखाचं अस्तित्व मान्य करणं व त्या दुःखावर उपाय शोधणं हाच जर धम्माचा मुख्य पाया असेल, मुख्य मार्ग असेल, तर तो मार्ग कोणता, तो उपाय कोणता ते आम्हाला सुद्धा सांगा, असं ते पाच परिव्राजक तथागत बुद्धांना म्हणतात. तेव्हा तथागत बुद्ध त्या पाच परिव्राजकांना म्हणतात की या धम्मानुसार जर प्रत्येकानं पावित्र्याचा मार्ग स्वीकारला, सदाचरणाचा मार्ग स्वीकारला, शील मार्गाचा मार्ग स्वीकारला, या शील मार्गाचा सर्व शील मार्गाचा अवलंब केला तर दुःखाचा निरोध होईल, सर्व दुःख नष्ट होईल. आणि याच धम्ममार्गाचा आपण आविष्कार केला आहे, असं तथागत बुद्ध त्या पाच परिव्राजकांना सांगतात.